तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं लाडक्या भाऊ Channel मध्ये. आज आपला ब्लॉग नंबर 24वा आणि आज आलो आहे आपण कोकणात, म्हणजेच खेडला आलो आहे. गणपती बसतो आपली इथं, त्यामुळे आलोय. तर आलो आम्ही दिव्यावरून आलो, सकाळी ट्रेनने बसलो. 6:25ची ट्रेन होती आम्हाला. 6:25च्या ट्रेनने आलो. ती ट्रेन काहीतरी लेट झाली, त्यामुळे 11:30ला पोहोचली. ट्रेनमधून तुम्ही बघितलं असेल कसा प्रवास करत आलोय. तर यावेळेस काहीच गर्दी नव्हती, त्यामुळे कसं थोडं आरामात एकदम आलो. वरती आम्हाला सीट भेटली, त्या लवकर उठलेलं त्यामुळे सीट भेटली. 4:30ला उठलेलं नाही, ती पण नसती भेटली. कंटिन्यू करा बघा. आता त्यांचं आंघोळ पण नाही झाली अजून. आता आंघोळ बिंघोळ करतो, फ्रेश होतो, तुम्हाला भेटतो आता नंतर. तर कंटिन्यू करा, जुडे राहणार दोस्तो. मित्रांनो दोन चुक
हो, नाही नाही, इथे किल्ले पण आहेत आपले इथं. गड किल्ले आहेत, माती मस्त वाटतंय, वातावरण क्वालिटी.
आणि जे आपल्याला बोललं ना जायचं.
सगळे घरात गणपती बिनपती बसतेत नाही का?
हे बघा तिघ जण आपल्यासोबत आलेले.
दिवाळी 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 सारखे सण होते.
हा विजय पवार, ह्याला तर ओळखत असता तुम्ही.
कशाचा दिवाळी आहे.
आणि आणखी ढाकणे पहिल्यांदा येत असेल ब्लॉगमध्ये, नाही सगळ्यात पहिला ब्लॉगमध्ये आलेला, नवरात्रीचा सगळ्यात पहिला ब्लॉग त्याच्यात आलेला. तर आलोय आम्ही तिघ जण. मस्त फ्रेश वाटतो रे पण ढाकणे तू लाजला पोरगा लाज.
लाजला रे, लाजला लाजला. बस बस.
पाऊस पण चालू झालाय मग आता.
त्याला पण फेम दे रे. ए इजा, रडू नको.
फेम पाहिजे, फेम पाहिजे, बाकीचं फेम पाहिजे.
इजा, रडू नको.
पाऊस पण बघा चालू झालाय मस्त.
फेम नाही दिलं रे त्याला, फेम दे.
अरे पण ते जाऊ दे, आपण एवढं केलंय.
टाकलं पाहिजे. सोडलं, टाकलं पाहिजे.
टाकलं पाहिजे.
तुम्हाला घर दाखवतो बघा बाहेर ना एकदम प्रॉपर. हे बघा, हे असं घर आहे आपलं. पाऊस पण चालू झाला, बरं झालं गणपती आणतानाच सुरू झालाय पाऊस आता. चिल करतात एकदम, मी पण चिल करतो इथं. चला भेटतो थोड्या वेळात. मित्रांनो झालाय फायनल रेडी, सगळ्यांच्या आंघोळ वगैरे झाल्या, फायनल रेडी झालोय, चाललोय आता. सगळ्यांच्या आंघोळ पण झाल्या, सगळं नाश्ता वगैरे तर आल्यावरच करणार गणपती आणल्यावरच, बरोबर नाही जा. हे बघा विजय पवार पडलाय बाहेर, आम्ही पण निघतो आता.
याचा भरोसा नाही, हा ब्लॉग काढायला पडलेले कॉन्टेंट काढेल पटकन माझा.
Let's go. Ganpati Bappa आगमन. गणपतीचं आगमन. पळायचं बाई. सगळे गणपती आलेत मंदिरात, ते आणायला चाललंय. परत आली क्रेडिट घ्यायला बघा. मित्रांनो चाललंय आता, सगळे गणपती आलेत मंदिरात, ते आणायला चाललंय. आपला पण गणपती रात्री झालाय का, तुम्हाला मी दाखवतो. तर थोडं वेळ अजून वाट बघा, दिसेल मग तुम्हाला आपला गणपती. हळू चालतो थोडं, नाही तर स्लिप मारायचा पाय पडायचा. दाखवतो तुम्हाला, आलोय आम्ही मंदिराच्या इथं, दाखवतो बघा.
हे बघा राम मंदिर आहे इथं. राम मंदिरात सगळे गणपती बाप्पा ठेवलेत आपल्या इथले. तर कंटिन्यू करा बघा, बॅकग्राऊंड साऊंड इग्नोर करा. हे बघा असं मंदिर आहे, सगळ्यांचे गणपती बाप्पा ठेवलेत. ढोल ताशे इथं मस्त. काय बोलतोय भाई सागर,
नमस्कार मित्रांनो, गणेश उत्सवचा आवाज येतोय का नाही?
आपला गणपती कुठे आहे? हा येतो येतोय, बोल बोल.
हा, गणेश उत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
गाईज, हा मागच्या ब्लॉग मध्ये काय बोलला नव्हता, या ब्लॉग मध्ये एक वाक्य बोललाय.
एक वाक्य नाही जास्त बोललाय तो.
हा.
आणि आपला गणपती बाप्पा कुठे आहे?
आतमध्ये आहे.
हा आहे का?
हो.
हा बघा सागरचा गणपती बाप्पा.
जाम क्यूट आहे गाईज सगळे.
हे बघा बाकीचे सगळे ठेवलेत गणपती बाप्पा.
मोरया मोरया मोरया. क्लिपमध्ये आलं पाहिजे ना भैया, दोन त्या क्लिपमध्ये.
ते पोचले वरती. राहू दे, पुढे घेऊन गेला. हो, ते पावसामुळे ते पळतात पुढे.
हा, पावसामुळे का नाही केलं. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
जय.
सोय करणार आहे ना? सोय करणार आहे ना? सोय करणार आहे ना?
बघ यांच्यात
खाय प्यायची हवी ना?
सागर, कसं वाटतंय भाई?
भाई, कसं वाटतंय?
म्हणजे गणपती आला आनंद.
अरे एक नंबर.
तर मित्रांनो हे बघा इकडं फोटोशूट चालू आहे. कॅमेरा बघा आपल्या डोंबिवलीतून आणलाय कॅमेरा. फोटोशूट चालू आहे, पाऊस पण चालू आहे बघा बाहेर, दाखवतो तुम्हाला.
थांबा वहिनी, थांबा, तुम्ही इथे बसा.
पाऊस पण चालू आहे बाहेर, फोटोशूट चालू आहे इकडे आतमध्येच. पाऊस थांबला कसं बाहेर जाऊ जरा प्रॉपर काढता येईल नाही त्यामुळे. हो मामा काय बोलतोय, कसं वाटतं गणपती बाप्पा आले तर?
काय होतं, मस्त वाटतं. या गावात मी गेली 10 वर्ष येत आहे. या गावातलं हे माझ्या मित्राचं घर आहे आणि या घराच्या गणपतीचं डेकोरेशन मी दरवर्षी येऊन करतो.
हे बघा चला डेकोरेशन तुम्हाला दाखवतो पहिलं डेकोरेशन बघा, नंतर दोन शब्द येतो.
डेकोरेशन.
हे बघा हे डेकोरेशन मामाने केले आपले पूर्ण.
ओके. आणि या गावाची एक वेगळीच ऊर्जा इथे आल्यावरती भेटते आणि इथे यायला मला खूप आवडतं.
तर स्थापना बिपना झाले प्रॉपर. आणि आता आलोय नदीला पाणी बघायला आलोय. काल बघितलं होतं तेव्हा भरपूर घाण पाणी होतं आणि आता जरा बऱ्यापैकी वाटतं नाही का, स्वच्छ वाटतंय. हे त्याचा पावसात पण भिजलो बघा, अंग बिंग सगळे पुसायला लागले. पाणी आता मजबूत म्हणजे बऱ्यापैकी येतं, म्हणजे आपल्याला जरी उद्या गणपती विसर्जन करा तरी बऱ्यापैकी पाणी येत होतं.
बरं आहे म्हणजे. आता बघू, आम्हाला जायचं खेडला पण जायचं चालू आहे आमचं, कारण इथं आमच्या आसपास म्हणजे आम्हाला घ्यायची हाऊस खेळायला, जुगार जुगार एक प्रकारे घ्यायचा आहे तो, पण तो आता इथं भेटत नाही, तर मग त्यामुळे आम्हाला तिकडे जायचं चालू आहे. बघू आता इथं पाणी बघायला आलेलो आम्ही, तुम्हाला दाखवतो मी पाणी. पाऊस थोडा कमी होऊ द्या, तुम्हाला दाखवतो आम्ही पाणी. बघा, ही अशी आमच्याकडे पाठीमागे नदी, इकडं गणपती विसर्जन करतात. आणि ही अशी जागा आहे काय, अशी स्पेस आहे ना, तिथं सगळ्यांचे गणपती ठेवतो आम्ही उद्या. आणि 1.5 दिवसाचे जास्त आमच्या गावात 1.5 दिवसाचे गणपती आहेत. 1.5 दिवसाचे गणपतीचंच विसर्जन करतात, इथंच बसतात. इथं आरती बिरती प्रॉपर होती उद्या, तिथं जाऊन विसर्जन होतं. कंटिन्यू करा, तुम्हाला पाणी दाखवतो. थांबा, पाऊस थोडा थांबू द्या.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day. Whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns, leaving its mark. The roots stretch deep, the earth's gentle sigh, a lullaby sung to the open sky. Oh, whispering pines, sing me your tune, caught in the rhythm of the stars and the moon. Teach me the language.
मंदिर करत करत बघा धबधब्यापर्यंत आलोय. जन्मोजन्मी हेच मागणे करा तुझी सेवा, आले विघ्न दूर करावे गजानना. रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे. क्या हो गया?